नमस्कार विद्यार्थ्यांनो, शॉर्टकट सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही दोन अंकी संख्येस नव्याण्णव कसे गुणावे हे आपण शिकणार आहोत. आता एक नंबर घेऊया, आपण घेऊया सदुसष्ट गुणिले आपल्याला काय करायचं आहे, नव्याण्णव करायचं आहे. तर याच्यामध्ये मी मागं सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दोन आन्सर लिहायचे आहेत, एक लेफ्ट हँड साईडचा आन्सर आणि दुसरं राईट हँड साईडचं आन्सर. मग पहिल्यांदा काय करायचं, लेफ्ट हँड साईडला हे सदुसष्ट आहे, ह्या सदुसष्ट मधून एक वजा करा, किती येणार उत्तर, सहासष्ट. मग सेकंडला काय करायचं, आपल्याला राईट हँड साईडचा आन्सर काढायचा आहे. तुम्हाला ही पाठमागची खालची संख्या घ्यायची आहे, तर नव्याण्णव, ह्या नव्याण्णव मधून काय करा, ह्या आलेल्या उत्तर वजा करा, नव्याण्णव वजा सहासष्ट किती येणार बघा, सम तेहतीस, म्हणजे नवात सहा गेला तीन, नवात गेला सहा, तीन राहत, इथं तेहतीस. तुमचं उत्तर किती यायला पाहिजे, सहासष्ट तेहतीस. चला नेक्स्ट एक बघा तुम्ही, आपण बघूया, आपण घेऊया बहात्तर गुणिले नव्याण्णव करूया. तर मी पहिल्यांदा काय सांगितलं, लेफ्ट हँड साईड आणि दुसरं एक राईट हँड साईड आन्सर, दोन आन्सर आपल्याला घ्यायचे आहेत. आता बहात्तरमधून काय करा, एक वजा करा, किती येणार बघा, एकाहत्तर. आलेलं उत्तर काय करा, नव्याण्णवमधून वजा, नवातनं एक गेलं किती राहिलं आठ, नवातनं सात गेलं किती राहणार दोन, म्हणजे उत्तर आलं आपलं एकाहत्तर अठ्ठावीस. दुसरं आता आपण कोण आहे, तिसरं गणित तुम्ही करून बघा, पंच्याण्णव गुणिले नव्याण्णव. Thank you.